नमस्कार, तुम्ही पाहत आहात लोकशक्ती न्यूज ट्वेंटी फोर. आज आपण आलेलो आहोत पाथर्डी तालुक्यामध्ये, शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये अ, वंचित बहुजन आघाडीकडून प्राध्यापक किसन चव्हाण सर उभे आहेत. सर, अ, गेल्या कित्येक वर्षापासून आपण अ, गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी, वंचितांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण विविध आंदोलने केलेत, उपोषणं केलेत आणि आज आपण प्रत्यक्ष विधानसभेच्या रिंगणामध्ये आहात. अ, काय वाटतंय आपला किंवा आपली काय भूमिका आहे?
मी मुळातच फुले शाहू आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्यामुळं गेल्या तीस वर्षापासून मी समाजातील शोषित, उपेक्षित, गोरगरीब, कष्टकरी समाजासाठी सातत्यानं त्यांच्या हक्क आणि अधिकाराची लढाई लढत आलेलो आहे. माझा पिंडच मुळात सामाजिक क्षेत्राशी निगडीत आहे. त्यामुळं लोकांचे प्रश्न घेऊन आंदोलनाच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवणे याला माझी खऱ्या अर्थानं प्राथमिक प्राथमिकता असते. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही दोन मार्ग सांगितलेले आहेत, लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर दोन मार्गाने सोडवता येतात. एक तर तुम्हाला सत्तेमध्ये जाऊन सोडवता येतात आणि सत्तेमध्ये तुमचा प्रतिनिधी नसेल तर लोकशाही मार्गाने तुम्हाला रस्त्यावरची लढाई करून ते प्रश्न सोडवावे लागतात. गेली तीस वर्ष मी सातत्याने लढतोय, रस्त्यावरची लढाई लढतोय, प्रश्न सुटतात पण त्याला ताकद कमी पडते आणि म्हणून अधिक जलद गतीने प्रश्न सोडावे, आपल्या भागाचा सर्वांगीण विकास व्हावा, तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा आणि इथले जे काही पाण्याचे प्रश्न असतील किंवा आणखी रोजगार निर्मितीचे प्रश्न असतील ते सोडावे, याच्यासाठी सत्तेमध्ये जाणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी आज दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीकडून या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे.
सरांनी सांगितलेलं आहे की जर आपल्याला काही कामं करायची असतील, विकास कामं करायची असतील किंवा गोरगरिबांच्या, वंचितांच्या अन्याय जर वाचा फोडायची असेल तर आपल्याला एकतर सत्तेमध्ये यावं लागेल किंवा लोकशाहीच्या पद्धतीनं आपल्याला हे सर्व काही करावं लागेल. अं, सर, सध्या मतदारांना आपलं काय आवाहन असेल, म्हणजे कुठल्या अं, बाजूने किंवा कुठल्या मुद्द्यांना अनुसरून मतदारांनी अं, विकास कामाला अनुसरून किंवा तुम्ही जे काही अं, जाहीरनाम्यातून मतदारांपर्यंत जे काही पोहोचलेलं आहे, सांगितलेलं आहे, तर नेमकं मतदारांनी काय मुद्दे लक्षामध्ये धरून मतदान केलं पाहिजे?
आता मुळात असं आहे की आमचा शेवगाव पाथर्डीचा जो काही मतदारसंघ आहे या मतदारसंघांमध्ये तीन तीन चार चार कारखानदार आहे, म्हणजे कारखानदारांच्या कचाट्यामध्ये सापडलेला आमचा मतदारसंघ आहे. इथले जे तीन कारखानदार आहेत, ज्ञानेश्वर, केदारेश्वर आणि वृद्धेश्वर, या तिघाही घराण्याने आलटून पालटून सत्ता वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षे भोगली. परंतु एवढी सत्ता भोगू नये, आलटून पलटून हे सत्तेमध्ये येतात लोकांना भावनिक मुद्दे म्हणून किंवा पैशाच्या जोरावरती शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये मतदारांना विकत घ्यायचं आणि लोकांना विकत घेऊन सत्तेमध्ये जायचं. त्यामुळं विभागाचा, मतदारसंघाचा विकास झालेला नाही. सर्वसामान्य माणसाचं जे काही जीवनमान उंचावायला पाहिजे ते उंचावलेलं नाही. त्याच्यामुळे मुळात असं आहे की नागरिकांना, मतदारांना या कारखानदाराचा संताप आलेला आहे, त्यांचा वीट आलेला आहे, चीड आलेली आहे. आणि म्हणून कारखानदाराच्या सभेला किंवा प्रचाराला सर्वसामान्य मतदार गावातला कोणी उपस्थित राहत नाही. त्यांच्याकडे लेबर, कामगार, कर्मचारी, शिक्षक यांना गाड्यामध्ये भरून त्यांना प्रचार करावा लागतो किंवा रॅल्यांमध्ये फिरवावं लागतं. त्यामुळे लोकांनी ठरवलेलं आहे की आता हे जे काय कारखानदार आहे की निवडून आल्यानंतर हे कारखान्यावर बसतात, वाड्यावर बसतात, त्यांना सर्वसामान्य लोकांचं काय देणं घेणं नसतं. आणि म्हणून जनतेतला जो प्रतिनिधी आहे की जो कंटिन्यू चोवीस तास रात्री दोन वाजता जरी फोन केला तर लोकप्रतिनिधी फोन उचलला पाहिजे. पण आमच्याकडचे कारखानदार दुपारी दोन वाजता जरी फोन केला तर ते उचलत नाही, तर त्यांच्याकडे चार चार पी आहे. त्यामुळे लोकांना चीड आहे. लोकप्रतिनिधी कशासाठी असतो? तर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी असतो. आणि मी तर गेली पाच वर्ष उघडी बैठकीच्या माध्यमातून अनेक प्रश्न, अडीचशे गावांमध्ये उघडी बैठका झाल्या, हजारो प्रश्न मी सोडवले. प्रशासनावरती वचक आहेत. रात्री दोन वाजता फोन केला तर मी हाकेला लगेच धावून जातो, त्याला मदत करतो. मी जात बघत नाही, मी धर्म बघत नाही. आताचे जे कारखानदार आहेत ते जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत. त्याच्यामुळे मतदार हुशार. आता हे खरं म्हणजे हे औपचारिकता आहे, प्रचार करणं, रॅल्या करणं, फिरवणं. पण ज्या दिवशी उमेदवार जाहीर झाले त्या दिवशी मतदारानं त्यांचं माइंड सेट केलेलं आहे कुणाला मतदान करायचं. त्याच्यामुळे मतदारांना मी आव्हान हे असंच करेल की जे काही मतदार हुशार झालेला आहे लोकसभेपासून, कारण लोकसभेला त्यांनी पैशावाल्याची चांगली जिरवलेली आहे. म्हणजे आमच्याकडे विखे नावाचं मोठं प्राबल्य असं घराणं आहे, त्यांनी कोट्यवधी रुपये खर्च केले निवडणुकीवर. लोकांनी विखेचे पैसे घेतले आणि लंकेला निवडून दिले. यावेळी देखील असंच होणार आहे. कारखानदारांचे पैसे लोक घेणार आहेत आणि या सगळ्या कारखानदारांचा विखे करणार आहेत, त्यांची जिरवणार आहेत मतदार.
सरांचं म्हणणं आहे की मतदार राजा सध्या हुशार आहे आणि उमेदवार असा निवडून द्यायला हवा की जो सर्वसामान्यांचे प्रश्न सोडणारा हवा. अर्ध्या रात्री जर एखाद्या मतदाराला, सर्वसामान्य व्यक्तीला जर अडचण निर्माण झाली तर तो उमेदवार असा असावा की त्याचे प्रश्न त्याच वेळेला सॉल्व्ह करणार असावा किंवा त्याचे कॉल वगैरे घेऊन ते प्रश्न त्यांनी सोडवले पाहिजे. सर, सध्या तुम्ही जे प्रचार फेरी करताय तर एकंदरीत पाथर्डी तालुक्याचा जो काही भाग आहे या भागातून जनतेचा प्रतिसाद आपल्याला कसा पाहायला मिळतो, काय चित्र आहे, काय सांगू शकता?
निश्चितच दबाव आहे कारखानदारांचा, कारण लोकांचे काही हित संबंध गुंतलेले असतात कारखानदारी असल्यामुळं, सत्ता स्थानं त्यांच्याकडे असल्यामुळं, त्याच्यामुळे लोक ओपनली येत नाही. जसे बाकीच्याही बाकीच्या जे कार्यक्रमाला ते ओपन येत नाही, तसं वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या बरोबर देखील लोक ओपन येत नाही. पण जे काही फोन येतात, लोक भेटतात, भेटल्यानंतर हातात हात देतात, त्यांचा जो भाव आहे तो भाव मात्र लगेच कळतो. त्याच्यामुळे अंडर करंट आहे आमचा, म्हणजे ओपन जरी कमी प्रमाणात असले आतून मात्र लोकांच्या चांगल्या प्रकारची मानसिकता झालेली आहे. आणि वीस तारखेला जे आपलं जे मत आहे ते मत बरोबर बंद करतील. तेवीस तारखेला तुम्हाला कळेल की जे काय आता रणधुमाळी चालू आहे पैशाच्या जोरावरती, ती रणधुमाळी पैशाच्या जोरावरती ते करतात, पण मतदाराने ठरवलं आहे त्या पद्धतीचा जो कौल आहे वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने तो तुम्हाला तेवीस तारखेला निश्चितच समजणार.
सरांचं म्हणणं आहे की कारखानदार यांच्या भीतीपोटी काही कार्यकर्ते प्रचार रॅलीमध्ये सहभागी जरी नसले तरी देखील त्यांचा उत्स्फूर्त सहभाग आमच्या वंचित बहुजन आघाडीला असं मिळत आहे.